फ्लाईटमध्ये तिचा प्रियकर आणि त्याच्या कुटुंबासह प्रवास करणाऱ्या सव्वीस वर्षीय तरुणीसोबत धक्कादायक घटना घडल्याचं उघडकीस आलं. फ्लाईटमध्ये आरोपी मुलगा अचानक शेजारील मुलीच्या मांडीला वाईटरित्या स्पर्श करू लागला आणि पुढे काय घडलं पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. वृत्तानुसार लोकसेवा आयोगाच्या परीक्षेची तयारी करणारी एक मुलगी ही एकतीस जानेवारी रोजी स्पाइस जेटच्या एस जी पाचशे ब्याण्णव या फ्लाईटने प्रवास करत होती. मुलीला तिचा प्रियकर, त्याची आई आणि ती आजारी वडिलांच्या मागे तीन जागा मिळाल्या. दरम्यान प्रियकराच्या आईने तिला बाजूच्या सीटवर येण्यास सांगितलं, कारण तीनपैकी एकच जागा व्यापली होती. त्या सीटवर कोलकाता येथील कायद्याचे शिक्षण घेणारा एक विद्यार्थी बसला होता. त्याने तिच्यासोबत शिफ्ट घेऊन महिलेला जागा देण्याचं मान्य केलं, पण तो खिडकीच्या रिकाम्या सीटवर न बसता मधल्या सीटवर, स्त्रीच्या शेजारील सीटवर बसला. सकाळी साडेनऊच्या सुमारास विमानाचं उड्डाण होताच मुलीने इयरफोन लावले आणि गाणी ऐकू लागली. टेक ऑफ झाल्यानंतर काही वेळातच तिला त्या तरुणाने तिच्या डाव्या हाताला स्पर्श केल्याचं जाणवलं. त्याचा हात सीटच्या आर्मरेस्टवर ठेवण्यात आला होता. मुलगी म्हणाली, त्याने त्याचा उजवा हात माझ्या शेजारी आर्मरेस्टवर ठेवला होता, पण मी गाणे ऐकण्यात व्यस्त होते. दरम्यान माझा हात दाबला जात आहे असं मला जाणवलं. मी मुलाकडं पाहिल्यावर त्याची बोटे मला पुन्हा पुन्हा स्पर्श करत होती. सुरुवातीला मला वाटलं की तो चुकून मला स्पर्श करत आहे, पण नंतर क्रू सदस्य जेवण देऊ लागल्यावर त्याने लगेच हात काढला. जेवण दिल्यानंतर मुलीच्या मांडीला तरुण स्पर्श करू लागला. त्यामुळे पीडित मुलगी ओरडली. तिचा आवाज ऐकून एक एअर होस्टेस तिच्याजवळ धावत आली. मुलीने तिच्यावरील प्रसंग सांगितला. यावेळी तरुणाने देखील त्याने असं केल्याचं मान्य करत माफी मागितली. मुलीने त्याच्या कानशिलात लगावली, मात्र त्याला मारू नये असा इशारा एअर होस्टेसने केला. नंतर आरोपी मुलाची जागा बदलण्यात आली, मात्र मुलीने मुलावर कारवाई करण्याचा आग्रह धरला. काही वेळातच पुरुष फ्लाईट अटेंडंट मुलीकडे आला. त्याने तिला धीर देण्याऐवजी तिलाच उलट जाब विचारला आणि तक्रार देऊ नये यासाठी दबाव देऊ लागला. विमान उतरल्यानंतर एअरलाइन्सचे कर्मचारी आणि सी एस I एफच्या जवानांनी मुलीला बाजूला घेतलं. तो विद्यार्थी असल्याने त्याला सोडून देण्याचा सल्ला तिला देण्यात आला. तसेच तक्रार दाखल केल्यास दीर्घ कायदेशीर लढा द्यावा लागेल असंही उलट तरुणीला सांगण्यात आलं. तरुणाने माफी मागितल्यानंतर त्याला सोडण्यात आलं. यामुळे तरुणी निराश झाली होती.